आंबेगावचा सुंदर आता शर्यत आहे. आंबेगावचा सुंदर ना, पैरत कोण आहे? डुंगे एक्सप्रेस नंद्या आहे आणि वर्सेस मथुर आणि मथुर आणि सोन्या, खुटारीचं सोन्या शर्यत आहे. आता ते सुट्टीवरती आलेले आहे. आणि आपला घोटचा सर्जा मित्रांनो, घोटचा सर्जाची सुद्धा शर्यत जमलेली आहे. दादा जमले का शर्यत? कोण कोण पैरत कोण आहे? पैरत कोण आहे? पैरत लाडू. आणि कोणाबरोबर वर्सेस आहे? भेवंडी वर्सेस आहे. सर्जाची सुद्धा जमलेली आहे. पायऱ्यामध्ये लाडू आहे मित्रांनो. घोटचा सर्जा म्हणजे पहिलाच बिनजोडचा मैदान खूप दिवसातून आजारी होता आणि उसाटणे मैदानात दाखल झालेला पाहू शकता आपण. लाडू आपल्या पाठीमागेच लाडू आहे मित्रांनो, पाहू शकता. लाडू मथुर आणि लाडू एकत्र असतात तर मथुर निसा पप्या घेतो लाडूला. सो मथुर सुद्धा इथेच कुठे बघूया आपण कुठे. मित्रांनो मथुर आलाय सुट्टीवरती आणि राहुल दादा सुद्धा आले आणि खुटारीचा सोन्या सुद्धा आलेले शर्यत जमले. आता इथे गोटचा सर्जा सुद्धा आहे. आता मस्त बिनजोडच्या शर्यती होणार आहे, चांगली शर्यती बघायला भेटणार आहे. दादा सुद्धा एकदम हसत मुसत आलेले आहेत. दादा नमस्कार. आणि आपला खुटारीचा सोन्यासोबत शर्यत आहे. सो मस्त शर्यत बघायला भेटेल. गौरव दादा बघा घाम फुटायला, ऊन लागतो का गौरव दादा? <laughs> सो चला चला आता दादा जातोय.